रामकृष्ण हरी मंडळी. मंडळी, मी तुमचा मित्र परमेश्वर. हे बघा मंडळी, मी आता सकाळी सकाळी निघालोय शेताकडं. बघू शकताय तुम्ही माझ्याकडे शेताकडे जाण्याचा हा रस्ता. काय झालंय मंडळी, मागच्या 2-4 दिवसात पावसाने मस्त अशी उघडीप दिलेली, त्याच्यामुळे शेतीच्या कामाला सुद्धा वेग आलाय. काल मी शेतामध्ये पाळी घालून घेतली आणि कापूस लावण्यासाठी फुली पाडून घेतली. तर काल मी होतो जागेवर, चला म्हणलं सकाळी सकाळी जाऊन बघावं फुली पाडणाऱ्यांना कशा प्रकारची फुली पाडली इथे. आणि त्यासाठी आता निघालो होतो शेताकडं. सकाळचे वाजले 7:30. मला जायचंय नगरला, एक नगरचं वरती आहे. थोडासा टायमिंग म्हणलं चला, काल व्हिडिओ बनवायला सवड नाही मिळाली, आज तरी व्हिडिओ बनवावा. आणि अशा प्रकारे बघू शकताय तुम्ही. तर आता निघालो होतो शेताकडे. चालता चालता म्हणलं चला मंडळी आता आमचा परिसर दाखवू. पाठीमाग माझ्या बघू शकताय दूर राहिली, माग माग राहिली खडी मिशन आहे मोठं. आणि वातावरण सकाळ सकाळ आज असं छान झालंय, थोडंसं हलकंसं ऊन पडलेलं आहे. प्रत्येक जणाने आपापल्या शेतामध्ये असं गाव थांबून घेतलंय, कुणी गवत काडी गोळा करते, सगळ्याची आपापली लगबग आपापल्या पद्धतीने सुरूच आहे. संग आणले होते. हा काय ते? हा खरं भांड मांजरे होतं कोपऱ्यात, असं डचकलो मीच. चलता चलता त्याच्या आईला पायाखाली चालू ते अंग असं लोकांचं गवत तोडून नेत जावा. पटतंय गाड्या तुम्हाला.
वरी बघा, लोकाला कळू दे आमचे मेवणे कसे दिसतेत. सगळे आपली मित्रमंडळी, जरा राम राम घालीचा.
बर बर.
हेडफोन काढा कानातले. मंडळी, हे आमचे मेवणे सखारामदाजी. काय आता सकाळ सकाळ त्यांची बी गडबड उठली गवत काढायची. काय केलं काल?
काय नाही.
म्हणजे नुसते काल बाजारात गेले नव्हते?
नाही.
बाजार बंद केले काय? संपलं वांगे?
हम्म. तोडतो गवत.
थोडा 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 सुरू दे, मी येतो शेताकडून जाऊन. चला, त्यांची गडबड आहे शेतात गवत काढायची. आमच्या मेवण्याची गडबड होती इकडे गवत काढायची. बघू शकता, ही शेजाऱ्याची मोसंबीची बाग आहे. मस्त अशा प्रकारची मोसंबी लागलेली इकडं. झालं, आलं आलं आपलं शेत जवळ. बागातूनच या जायला रस्ता आहे. आता काय पाऊस उघडला म्हणजे कुठून तरी जाणं येणं आपलं चालूच असते. कसा वाटतो आमचा परिसर नक्कीच कमेंट करून सांगा. अशा प्रकारचा आमचा परिसर आहे. पाठीमागे ऊस, आमच्यावाला ऊस. ऊसाची पावसाने खूप सारी मजा केली. हिरवगार गवत वाढले, हिरवळ वाढली, अगदी फ्रेश वातावरण तयार झाले त्याचं सुद्धा. एक वेळेस आता खताचा डोस दिला की ऊसाचा विषय संपला. फक्त पाणी भरायचं काम बाकी राहतं. सध्या काय आहे, शेतात एकटाच चालतोय. सकाळी सकाळी आज कुणीच शेतात नाही.
हे बघा मंडळी, फायनली आपण आलोय कापूस लावायचं त्या शेतामध्ये. हे असं पाळी फिळी घालून अगदी मस्त करून ठेवले. आणि काल बघू शकताय तुम्ही, हे सरकी लावायसाठी फुली पाडून गेलेत आवतावाले. पाठीमागं बघताय माझ्यावर विहीर आहे. चला विहिरीमधलं पाणी तुम्हाला दाखवतो. ही बघा अशी विहीर आहे, गच्च भरली पाण्याने. अगदी भरपूर पाणी आलं विहिरीला, तरी रोजच्या रोज पाणी उपसायला चालू आहे. बघू शकताय तुम्ही विहिरीचं पाणी. आणि अशा प्रकारे हे 2 एकर शेत कापसासाठी मोकळं केलेलं आहे, जिथे केव्हा कापूस लावायचा. आणि पाठीमागं 1 एकर ऊस आहे. बघू शकता तुम्ही फुले पाडणाऱ्यांना कशी मस्तपैकी फुले पाडलेली, अगदी चकाट रान झाले. काडी नाही, कचरा नाही, काही नाही. थोडी मेहनत केली की आपला हेतू नक्कीच साध्य होतो. खरं सांगू का मंडळी, मला कधी शेतात काम करायला सापडतच नाही, किंबहुना मी शेतामध्ये काम करीतच नाही. गाडी असल्यामुळे मी सारखं गाडीवरतीच असतो. आई, मंडळी, लेकरं ह्यांचीच खरी मेहनत असते शेतामध्ये. ऊसाला पाणी भरणं, शेतीची कामं करून घेणं, इतर सगळ्या गोष्टी तेच करीत असते. म्हणजे आपलं नुसतं बाहेरचं बघायचं. शेती स्वतःची बैल नसल्यामुळे रोजाराची करून घ्यावं लागते दुसऱ्याला हे करून. पण सगळे कामं वेळचे वेळेत पूर्ण झाले तर बरं वाटतं. आणि त्याच्याकडे आम्हाला सध्या निसर्गाने सुद्धा खूप साथ दिली. बघू शकता तुम्ही, ऊस बी आता चांगला मोठा वाटायला लागलाय. आत शिरायची सुद्धा कधी कधी भीती वाटते. चला खालून एक शेजारी आलेत बांधा बांधाने.
त्यांचं बघू शकता, इथं गिन्नी गवत आहे, काही कडवळ केलेलं आहे जनावराला खाण्यासाठी. सकाळी सकाळी कदाचित आले असतील ते त्यासाठी.
कोण चालू आहे?
हा, तुमच्या रानाचा सर्वे चालू आहे सध्या, ई पीक पाहणीसाठी. तुम्ही कुठे होते?
हा?
तुमच्या रानाचा सर्वे चालू आहे. मंडळी शेजारी आलेत, त्यांना वाटतं कशाची पाहणी चालू आहे म्हणून ते विचारते. त्यांना म्हणलं तुमच्या रानाचा सर्वे चालू आहे.
ऑनलाईन भरायचे?
हा.
ऑनलाईन भरायचे?
हा, नाही, आपल्या युट्यूबसाठी. यास पाठीमागे बघा, त्यांचं शेत आहे इथं. कडुळे त्यात आणि सकाळी सकाळी ते येत असतील गवत न्यायसाठी. चला येऊ का? चल तो पुढं पुढं जायचं मला बाहेर. ठीक आहे मंडळी, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक तुमचं प्यारंसं छोटंसं असं कमेंट करायला विसरू नका. मी तुमचा मित्र परमेश्वर. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड बाय आणि धन्यवाद.